आणि एक महत्त्वाची बातमी आहे, भारतानं पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवला. एकशे शहात्तर धावांचं आव्हान पार करताना पाकिस्तानची चांगलीच दमछाक झाली आहे. टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये पुन्हा एकदा पाकिस्तानची हाराकिरी पाहायला मिळते आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आणि भारतीय Cricket रसिकांसाठी अत्यंत आनंदाची अशी बातमी आहे. भारतानं पाकिस्तानवर मोठा विजय मिळवला. एकशे शहात्तर धावांचा डोंगर पार करताना पाकिस्तानची चांगलीच दमछाक झाली आहे. आणि यानंतर सर्वत्र कशा प्रकारे जल्लोषाला सुरुवात झालेली आहे आपण पाहतोय. Cricket रसिकांकडून फटाके फोडले जात आहेत. नागपुरातील ही दृश्य आपण पाहिलेली होती. त्याचबरोबर मुंबईत देखील आता Cricket रसिक हे चांगलेच आनंदी झालेले आहेत. जुई जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. जुई, भारतानं पाकिस्तानवर मोठा विजय मिळवला आणि त्यानंतर जोरदार जल्लोष आपल्याला मुंबईच्या मैदानावर पाहायला मिळतोय.
अगदीच आपण पाहतोय सागर की भारताने पाकिस्तानवर दणदणीत विजय मिळवला आहे आणि ही दृश्य आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज पार्क मैदानावरती फटाके देखील फोडले जात आहेत आणि त्यासोबतच जल्लोष केला जात आहे. सगळेजण इथे नाचत आहेत, ढोल ताशे देखील वाजत आहेत आणि या खरं तर जल्लोषाच्या वातावरणामध्ये सगळेजण आपला आनंद साजरा करत आहेत. जो आनंद सगळेजण इंडिया पाकिस्तान मॅचच्या नंतर विजयानंतर भारताच्या जो जल्लोष सगळ्यांच्या चेहऱ्याला आपल्याला दिसतो तोच जल्लोष इथे आपल्याला या सगळ्यांमध्ये पाहायला मिळतोय. प्रत्येक जण इथे गाण्याच्या ठेक्यावर नाचत आहे. प्रत्येक जण भारताचा विजय जो आहे तो इथे साजरा करत आहे. लहान मुलं आहेत, छोटी आहेत, आपण इथे काही परिवार आहेत. दादा, काय सांगाल, भारताला विजय मिळाला आहे, कशी भावना व्यक्त कराल?
खूप छान वाटते, खूप मजा.
तुम्ही काय सांगाल, भारताला विजय मिळाला?
खूप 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 एन्जॉय केला आम्ही.
अगदी आपण इथे पाहतोय की लोक इथे जल्लोष करतायत. भारताचा जो तिरंगा आहे तो इथे एकदम अभिमानाने फडकवला जात आहे. त्यामुळे हे जे वातावरण आहे जल्लोषाचं ते सर्वत्र आपल्याला पाहायला मिळतंय. कारण का इंडिया पाकिस्तानची मॅच म्हटलं की एक हाय व्होल्टेज ड्रामा असतो. प्रत्येक जण भारताच्या विजयाकडे डोळे लावून असतं आणि आज तो विजय भारताला मिळालेला आहे. त्यामुळे या विजयानंतर आपण इथे पाहतोय की फटाके फोडले जात आहेत, ढोल ताशे वाजवले जात आहेत आणि प्रत्येक जण इथे गाण्याच्या ठेक्यावर ताल धरतोय आणि नाचत भारताचा विजय हा साजरा करतोय. सागर.
नक्कीच जुई, अतिशय आनंदाचा असा हा दिवस आहे Cricket रसिकांसाठी, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. नागपूरमध्ये आपण जाणार आहोत. प्रवीण मुधोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रवीण, नागपूरमध्ये देखील मोठा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय.
लक्ष्मी भवन परिसरामध्ये मी आहे. धरमपेठ परिसरातला लक्ष्मी भवन चौक आहे हा आणि या ठिकाणी जेव्हा जेव्हा कुठलीही मॅच जिंकत असतो भारत तेव्हा उत्साहामध्ये क्रीडा रसिक आणि नागपूरचे नागरिक इथे येत असतात. आणि आज तर भारत पाकिस्तानची मॅच होती, त्यामुळे भारत पाकिस्तानच्या मॅचच्या विजयानंतर लक्ष्मी भवन चौकामध्ये उत्साह पाहू शकतो आपण की ज्या पद्धतीनं या ठिकाणी समाजातल्या सर्व स्तरातले लोक एकत्र येऊन स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी उत्साह जो आहे तो साजरा करतायत आणि लक्ष्मी भवन चौकामध्ये या ठिकाणी जल्लोष जो आहे.
आणि इतर या ठिकाणी ढोल ताशे जे आहे ते वाजवून सुद्धा आनंद व्यक्त केला. काही लोक माझ्यासोबत आहे, काय भावना आहे तुमच्या?
मला तर खूप छान वाटत आहे. इंडिया जिंकली तर अजूनच छान वाटत आहे.
बरं, आजच्या मॅच मध्ये काय वे- वेगळेपणा वाटला तुम्हाला? कोण फेवरेट आहे तुमचं?
विराट कोहली.
बरं, तुम्ही सांगा आजच्या मॅच मध्ये काय काय वेगळेपणा वाटला तुम्हाला? कोणाची बॅटिंग बॉलिंग कोणाची आवडली आज?
सर्वांची छान होती, खूप छान होती आणि आजची मॅच खूपच जास्त अमेझिंग होती, खूप जास्त.
हा बरं, इंडिया पाकिस्तानची मॅच ज्या पद्धतीने युद्धापेक्षा कमी नसते, काय थ्रिलिंग होता आज?
आता ते तर सांगू नाही शकत, पण खूप छान फिलिंग होती. त्यामुळे आम्ही आधीच इथे येऊन उभे आहो की आम्हाला हे एन्जॉय करायचं होतं की आमची पाकिस्तानला आपण हारवत आहो इंडियावाले म्हणून.
भाऊ तुम्ही काय सांगा, काय अ, अनुभव आहे तुमचे? क्या क्या अनुभव आपका, कहाँ से आए?
बहुत बहुत अच्छा लगा सर मैच आज का, बड़ा मजा आ गया आज, जैसे हमेशा होता है वैसे ही.
आपण पाहू शकतो नागपूरच्या अ, या- हा जो चौक आहे लक्ष्मी भवन परिसर, धरमपेठ परिसरामध्ये या ठिकाणी आता आतिषबाजी जी आहे ती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केली जात जाते आहे. आणि अ, जेव्हा जेव्हा कोणतीही मॅच भारत जिंकत असतो तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये अ, या ठिकाणी अ, अ, नागपूरचे सभोवताली जे एरिया आहे त्या ठिकाणून लोक येत असतात, क्रीडा रसिक, Cricket रसिक येत असतात मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आजही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहू शकतो अ, या ठिकाणी प्रेमी अ, जे आहे स्पोर्ट्सचे, Cricket चे ते आलेले आहे. अजमेराजी, क्या भावना आहे तुमच्या, व्यक्त करा.
आमची भावना स्पष्ट आहे. पाकिस्तान पाकिस्तानला पाळून जे मजा येते, पाकिस्तानला पाळून जे समाधान भेटतं, ते कुठल्याही शब्दात वर्णन करण्यासारखं नाही. पाकिस्तानला आम्ही प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक स्थितीत पाळलाय. आज पाळला, उद्या पाळणार. आणि भारत माता की जय. India, India.
आजच्या मॅच मध्ये काय विशेषता वाटली तुम्हाला? कोणाचा कोणाचा खेळ आवडला?
It's a team spirit, it's a team game. प्रत्येक खेळाडूने चांगलं खेळलाय आणि पाकिस्तानला आपण वन साइडेड मारलंय. पाकिस्तानला पराभूत करून मनाचं समाधानच वेगळंपणा वाटतंय. आपण भारत माता की जयचे जयघोष करूया आणि साजरा करूया. भारत माता की, हिंदुस्तान जिंदाबाद.
नागपूरच्या अ, हा जो भाग आहे या अ, ठिकाणी लक्ष्मी भवन चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता क्रीडा रसिक जे आहे ते अ, एकत्र जमलेले आहे आणि भारत माता की जयच्या घोषामध्ये या ठिकाणी जल्लोष जो आहे तो साजरा केला जातो आहे. त्यामुळे आणखी जवळपास एक दीड तास असाच जल्लोष Cricket रसिक या ठिकाणी व्यक्त करणार आहेत.
नक्कीच प्रवीण, तुम्ही आपल्यासोबत राहाच तर अतिशय जल्लोषपूर्ण हे वातावरण आपण पाहायला मिळतो आहे. Cricket रसिक हे आनंदाने नाचताना, गाताना, फटाके फोडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान एकशे शहात्तर धावांचं आव्हान पार करताना पाकिस्तानची मात्र चांगलीच दमछाक झालेली आहे. एकशे चौदा डावां धावांवर पाकिस्तानचा हा डाव आटोपलेला आहे.
जल्लोष करतायत.
पाकिस्तानकडून उस्मान खान सोडला तर एकही खेळाडू चांगली कामगिरी करू शकला नाही. तर भारताकडून आपण पाहतोय Jasprit Bumrah असेल, त्याचबरोबर Axar Patel असेल, वरुण असेल आणि Hardik Pandya यांनी प्रत्येकी दोन विकेट्स घेतलेले आहेत. अभिजित पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अभिजित, अत्यंत आनंदाचं असं वातावरण Cricket रसिकांमध्ये आणि भारतासाठी हा महत्त्वाचा विजय आणि पाकिस्तान आता गुणतालिकेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेला आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर भारत हा आता गुणतालिकेमध्ये टॉपला असणार आहे. खरं तर पाहायला गेलं तर भारत आणि पाकिस्तान हा सामना म्हटलं की अटीतटीचा सामना किंवा दोन्हीमध्ये एक अटीतटीचा सामना होईल असं प्रेक्षकांना अपेक्षा असते. मात्र या ठिकाणी पाहायला गेलं तर भारतानं पहिल्या चेंडूपासून यावर वर्चस्व मिळवलं होतं आणि पाकिस्तानला या सामन्यात कुठेही पुनरागमन करण्याची संधी दिली नाही आणि अशा प्रकारचे एक सोपा विजय म्हटलं तरी भारतासाठी हा विजय झालेला आहे. कारण की पाकिस्तानला ना गोलंदाजी असेल किंवा फलंदाजी असेल यात कुठेही चमकदार कामगिरी दाखवता आली नाही. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर भारताकडे मात्र फलंदाजी असेल, गोलंदाजी असेल यात चमकदार कामगिरी दाखवलेली आहे. भारताकडून ईशान किशनने सत्याहत्तर धावांची वादळी खेळी केली होती आणि त्याच जोरावर भारताने पाकिस्तानला एकशे शहात्तर धावांचं आव्हान दिलं होतं आणि त्याच ईशान किशनला मात्र आता प्लेअर ऑफ the match हा सन्मान देण्यात आलेला आहे. त्याच्या खेळीचं या ठिकाणी कौतुक करण्यात येते. दुसरीकडे आपण गोलंदाजांचं पाहायला गेलं तर सर्वच भारतीय गोलंदाजांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केली. मग तो Hardik Pandya असेल, Jasprit Bumrah असेल, Axar Patel असेल, Varun Chakaravarthy असेल यांना प्रत्येकी दोन दोन विकेट मिळालेत. तर दुसरीकडे Kuldeep Yadav असेल आणि Tilak Varma असेल या दोघांनाही प्रत्येकी एक एक विकेट मिळाले. त्यामुळे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भारतीय संघानं पहिल्यापासून या सामन्यावर एक पकड मजबूत केली होती आणि त्याच पद्धतीने भारताने एक असा मोठा असा दणदणीत विजय मिळवलेला आहे आणि या ठिकाणी पाकिस्तानला पुन्हा एकदा पराभवाची धूळ चारली.
बरोबर आहे. नक्कीच अभिजित, धन्यवाद या माहितीसाठी. पुन्हा एकदा जाणार आहोत नागपूरमध्ये. नागपूरमध्ये प्रवीण, आपण पाहतोय Cricket रसिकांचा जल्लोष, आनंद सोहळा या ठिकाणी साजरा केला जातोय, फटाके फोडले जात आहेत आणि पुन्हा एकदा पाकिस्तानच्या नावानं घोषणा दिल्या जात आहेत. पाकिस्तानचा पाकिस्तानची ही हार भारतासाठी किती महत्त्वाची आहे हे Cricket रसिक देखील आपल्याला सांगताना पाहायला मिळत आहे.
पुन्हा एकदा पाहूया आपण नागपूरमध्ये क्रिकेटचं जे महत्त्व नागपूरसाठी आहे ते अत्यंत म-, अ, वेगळं आहे. नागपूर शहरामध्ये दोन स्टेडियम आहे आणि नागपूर हे एकमेव शहर असं आहे की ज्या शहरानं दोन बी सी सी आयचे, दोन नाही तर तीन बी सी सी आयचे प्रेसिडेंट आणि एक I C सीचे प्रेसिडेंट दिलेले आहे. त्यामुळे नागपूरकर आणि Cricket यांचं जे, अ, महत्त्व असा संबंध आहे ते वेगळा आहे. अ, आता हा जो, अ, चौक दिसतोय, अ, त्या चौकामध्ये लक्ष्मी भवन चौक धरमपेठ परिसरातला, या परिसरामध्ये जल्लोष आपण मोठ्या प्रमाणात पाहू शकतो. काही, अ, या ठिकाणी जमलेले जे, अ, लोक आहेत ते माझ्यासोबत आहे. इंस्टाग्रामचे रील्स बनवत आहेत, काही लोक आनंद व्यक्त करताय. भाऊ, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही, काय भावना तुमच्या व्यक्त करा.
आमची खूप चांगली भावना आहे, इंडिया जिंकली.
इंडिया जीत गए.
हे एक व्यक्ती माझ्यासोबत आहे, शंख घेऊन आलेला आहे. शंख वाजवून दाखवा भाऊ. भाऊ, तुम्ही कुठून आला?
मैं नागपुर से प्रॉपर. इंडिया टीम ने बहुत अच्छा खेली और प्रॉपर हर सभ्य के साथ देखते देखते विकेट निकालते हुए प्लेयरों ने अच्छा प्रदर्शन किया. इसके कारण हम आज नौवीं जीत नौ मैचों में टी ट्वेंटी के इतिहास में एट जीत एट आठ जीत जीते हमने, वो हमारे लिए वर्ल्ड रिकॉर्ड है.
भाऊ, आप बताइए, कहाँ से आए, क्या भावना है आपकी?
I am feeling proud of you. India is a very big team, अच्छी टीम है और पाकिस्तान इंडिया को कभी नहीं हरा सकेगा. ये मेरा चैलेंज है, दावा है. बस छत्रपती शिवाजी महाराज की जय.
या परिसरामध्ये आता फटाके सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये फोडले जात आहेत आणि ढोल ताशा घेऊनही लोक आलेले आहे. पोलिसांनी बंदोबस्त ठेवला आहे, त्यामुळे पुढील एक दीड तास अशाच पद्धतीनं अ, हे अ, या ठिकाणी जल्लोष जो आहे तो राहणार आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आता क्रीडा रसिक अ, मोठ्या जमलेले आहे. Cricket प्रेमी जे आहे त्यांचा सुद्धा उत्साह दिसतोय. मागच्याच महिन्यात नागपूरमध्ये एक मॅच झाली होती आणि नागपूरमधल्या मॅचमध्ये अ, नागपूरच्या लोकांनी मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी सहभाग नोंदवला होता. तिकीट आधीच बुक झाली होती. त्यामुळे नागपूरकरांचा आजच्या टी ट्वेंटी मधल्या भारत पाकिस्तानच्या विजयानंतर अ, उत्साह आपण पाहू शकतो. त्यामुळे लक्ष्मी भवन चौक, धरमपेठ परिसरामध्ये अ, क्री- क्रीडा रसिक, Cricket प्रेमी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे. भाऊ, कुठून आले तुम्ही? कुठून आले तुम्ही? काय भावना आहे?
मैं रूम करके रहता पीडब्ल्यू स्टूडेंट.
महिलाही मोठ्या प्रमाणामध्ये इथे सहभागी झाल्या आहे अ, आणि इतर अ, समाजातले सर्व स्तरातले लोक. अ, तुम्ही सांगा, काय भावना आहे तुमच्या? कुठून आलात तुम्ही?
खूप छान वाटत आहे आणि इंडिया तर विनरच आहे आणि ईशान किशनने खूप छान बॅटिंग केली आहे. We are proud of you, India. India won.
अ, आताच मी सांगितल्याप्रमाणे अ, मागच्या महिन्यामध्ये अ, नागपूरमध्ये मॅच झाली होती. अ, बरं, ये बताइए, नागपुर नागपुर का जो संबंध है, मैच नागपुर में हुई थी पिछले महीने, क्या भावना है आपकी? आप यहाँ पे आए हो और क्या सेलिब्रेशन होने वाला है यहाँ पे?
भावना तो आप देख रहे हो, इतनी भावना है.
बहुत ज्यादा मजा आ रहा है, बहुत ही अच्छा लग रहा है.
आज के मैच में अ, क्या बे- बेहतरीन था, किसका खेल अच्छा लगा?
Ishan Kishan, Ishan Kishan का बस.
आप बताइए, अ, किसका खेल अच्छा लगा?
Hardik Pandya.
हाँ, Hardik Pandya का खेल बहुत अच्छा.
सर, आप बताइए, आपकी भावना है बहुत अ, ये-
बॉबजी, बॉबजी the king, बू बूब बूब्स बाप, इंडिया इंडिया, अमित कुमार.
अ, नागपूरमध्ये लक्ष्मीभवन चौकामध्ये आता पुढील एक दीड तास अशाच पद्धतीनं अ, जल्लोष जो आहे तो राहणार आहे. अ, आणखी काही लोक माझ्यासोबत आहे. अ, काय काय वाटतं तुम्हाला? अ, व्यक्त करा तुमच्या भावना क्रिकेटच्या विजयाबद्दल.
आनंद आहे खूप इंडिया जिंकल्याबद्दल.
इंडिया इंडिया पाकिस्तान जी रायवलरी होती ती राहिलेली नाही आहे आणि it is always written that India is gonna win every time, कारण वन साइडेड झालेली आहे. So it is India, India.
या ठिकाणी लक्ष्मीभवन चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक हे आता इथे आलेले आहे, फटाके घेऊन काही लोक आले आहेत, ढोल ताशे घेऊन आलेले आहे. त्यामुळे Cricket प्रेमी जे
तर.